नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवकाली पंच्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. जळगाव जिल्हा बीड आवकली ब्याऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड आवकली सात क्विंटल, किमान दर चार हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली एक हजार दोनशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार पन्नास रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये.